नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. माझ्या आजच्या व्हिडिओचं शीर्षक जे आहे, ज्याला आपण थंब म्हणतो, ते मी असं दिलेलं आहे की raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यामधल्या राजकीय युतीमध्ये congress खोडा घालतंय का? आणि परिस्थिती सुद्धा तशीच आहे, वस्तुस्थिती सुद्धा तशीच वाटती आहे. कारण काँग्रेसची आज एक बैठक झाली महाराष्ट्र लेवलवर आणि त्यामध्ये स्पष्टपणाने असं ठरवण्यात आलेलं आहे की आपण स्वबळावर लढायचं, आपण shivsena ठाकरे गटाबरोबर युती करायची नाही. आता यामुळे किंवा काँग्रेसच्या या भूमिकेमुळे अनेक समीकरणं बदलणार आहेत, अनेक राजकीय गणितं बदलणार आहेत, मतदार ज्याला आपण म्हणतो मतदारांची जी समीकरणं आहेत ती बदलणार आहेत. त्यामुळे माझा हा प्रश्न आहे की raj thackeray uddhav thackeray यांच्या युतीमध्ये युती होतीये, यामुळे काँग्रेसनी हा खोडा घातला का, हा खरा तर प्रश्न आहे. बघूयात आपण या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला आणि माझ्या व्हिडिओतले जर का हे मुद्दे पटले तर जरूर तुम्ही सुद्धा कॉमेंट करा. म्हणजे तुम्हाला सुद्धा काय वाटतंय, खरंच congress खोडा घालताय का, मिठाचा खडा काँग्रेसने टाकलाय का, तुम्ही सुद्धा व्यक्त व्हा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा. मंडळी, आपण गेल्या 3-3.5 महिन्यापासून बघतोय की raj thackeray आणि uddhav thackeray हे एक कौटुंबिकरित्या म्हणूयात, मनाने म्हणूयात, हळूहळू एक एक पाऊल एकमेकांच्या जवळ येत आहेत. मग अगदी 5 जुलैपासून जर आपण बघितलं ते अगदी कालपर्यंत, कालच राज ठाकरेंची सर्व कुटुंब हे स्नेहभोजनासाठी मातोश्रीवर गेलेले होते. उद्या हे सगळेजण निवडणूक आयोगाकडे जाणार आहेत आणि या सगळ्यामुळे अगदी काल रात्रीपर्यंतचं वातावरण असं होतं की आता raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यामध्ये एकतर राजकीय युती होतीये, ही एक पहिला भाग. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडींनी सुद्धा राज ठाकरेंना आपल्यामध्ये सामावून घेण्यासाठी एक ग्रीन सिग्नल दिलाय की काय, हे का वाटलं तर उद्याच्या दिवशी महाविकास आघाडी, मग त्याच्यामध्ये congress आहे, राष्ट्रवादी शरद पवार गट आहे, uddhav thackeray आहेत, म्हणजे उद्धव ठाकरेंची shivsena आहे, आणि असंही जाहीर करण्यात आलं की मनसेकडून सुद्धा raj thackeray असतील किंवा त्यांचे कोणी वरिष्ठ नेते असतील, महत्त्वाचे नेते असतील, आम्ही सगळेजण निवडणूक आयोगाकडे जाणार आहोत, निवडणूक आयोगाला भेट देणार आहोत आणि आमच्या मनातले प्रश्न आम्ही मांडणार आहोत. अर्थात या सगळ्यांनी भाजपला आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सुद्धा आवाहन केलेलं आहे की तुम्ही सुद्धा या. ते दोघं येतील नाही येतील हा वेगळा विषय आहे, पण महाविकास आघाडी बरोबर raj thackeray सुद्धा जात आहेत. आणि कालपर्यंत म्हणून आपल्याला असं वाटलं की एकतर महाविकास आघाडी म्हणून भाजप किंवा महायुती समोर महाविकास आघाडी आव्हान उभं करणार आहे आणि त्याचबरोबर आता त्यांच्या जोडीला नवा भिडू असेल तो म्हणजे raj thackeray असतील. त्यामुळे एकूण महाविकास आघाडीतलं जे काही वातावरण आहे ते चांगलं सकारात्मक होतं. त्यातून आता जर तुम्ही बघितलं तर मनसेमधले कार्यकर्ते, मनसेमधले पदाधिकारी असतील, तसंच shivsena ठाकरे गटाचे कार्यकर्ते, शिवसैनिक यांच्यामध्ये सुद्धा उत्साह बघायला मिळतोय. आणि का नाही बघणार, जेव्हा दोन भाऊ एकत्र येत आहेत. मुळात हे सगळेच एका शिवसेनेतले आहेत. नंतर तो पक्ष 2006 मध्ये वेगळा झाला वगैरे, म्हणजे मनसे वेगळे झाले, raj thackeray वेगळे झाले, हा सगळा भाग वेगळा. पण आता दोन भाऊ एकत्र येत आहेत, त्यामुळे मनसे आणि shivsena एकत्र येते याचा आनंद हा कार्यकर्त्यांना मुळात प्रचंड झालेला आहे आणि दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांना झालेला आहे. पण हे सगळं होत असताना आणि आता या दोघांची युती अगदी टप्प्यात येत असताना या दोघांनी अजून कोणतीही घोषणा केलेली नाहीये. युतीच्या संदर्भात दोघंही अजून काही स्पष्टपणाने बोललेले नाहीयेत, पण दोघंही सातत्याने हेच बोलतायत की जे महाराष्ट्राच्या हिताचं आहे तोच निर्णय आम्ही घेणार आहोत. त्यामुळे हे दोघं आता युती करतील हे जवळपास पक्क झालेलं आहे. असं असताना एकदम काँग्रेसनी आज जेव्हा ही सगळी बैठक घेतली त्यांची, या बैठकीमध्ये congress असं म्हणालं, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी काही मुद्दे मी समोर ठेवलेले आहेत, पण या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय झाला. याच्या आधी सुद्धा एक 3-4 दिवसापूर्वी काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत सपकाळ, ते सुद्धा असे म्हणाले की महाविकास आघाडीमध्ये नवा भिडूची गरजच काय आहे. पण तेव्हा त्याच्यानंतर मग पुन्हा त्या विधानावर काही फार चर्चा झाली नाही. आणि आज जेव्हा ही बैठक झाली तेव्हा या बैठकीमध्ये स्पष्टपणाने काँग्रेसचे जे महाराष्ट्रातले नेते आहेत त्यांनी आपली मतं मांडली आहेत आणि ती मतं काय आहेत तीच मी तुम्हाला आता सांगणार आहे. त्यातलं पहिलं मत आहे की आगामी पालिका निवडणुका काँग्रेसनं एकट्यानं लढवाव्यात. म्हणजे ज्या काही नुसतं मुंबई महापालिका नाही, मग मुंबई आहे, ठाणे आहे, पुणे आहे, नाशिक आहे, संभाजीनगर आहे, कोल्हापूर आहे, सगळीकडच्या महापालिका ज्या आहेत त्या congress स्वबळावर लढवेल किंवा आपण लढवायला पाहिजेत अशा पद्धतीचा एक सूर या बैठकीमध्ये आपल्याला बघायला मिळाला. कुठेही मैत्रीपूर्ण लढत होणार नाही. म्हणजे जसं भाजपवाले म्हणतात ना की जिथे आमचं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर पटणार नाही तिथं आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू. आता मैत्रीपूर्ण लढत वगैरे असं खरं तर काही नसतं. हा एक शब्दांचा ज्याला आपण म्हणतो ना तो भ्रम तयार केलेला असतो. जर ती लढत असेल तर ती मैत्रीपूर्ण कशी होऊ शकेल? लढत म्हणल्यानंतर ती लढतच आहे आणि त्या लढतीमध्ये एकमेक एकमेकांवर म्हणजे विरोधामध्ये बोलणार आहेत, त्यामुळे तिथं मैत्री येऊ शकत नाही. मैत्रीपूर्ण लढत असं काही नसतं. जे काँग्रेसनं म्हटलेलं आहे की कुठेही मैत्रीपूर्ण लढत होणार नाही.
तिसरा मुद्दा त्यांनी मांडला, मनसेसोबत काँग्रेसनं अजिबात जुळवून घेऊ नये. हा महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांचं हे मत आहे की मनसेसोबत काँग्रेसनं जुळवून घेऊ नये. एक लक्षात घ्या, काँग्रेसमधली जी पद्धत आहे ती आधीच आपण लक्षात घेऊयात. निर्णय घेण्याचे अधिकार हे महाराष्ट्रातल्या कुठल्याही काँग्रेसच्या नेत्याला नाहीत, प्रदेशाध्यक्षांनाही नाहीत. काँग्रेसचे नेते त्यांचं त्यांचं जे मत आहे ते त्यांच्या बैठकीमध्ये व्यक्त करतील. मग ही सगळी मतं प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे जे वरिष्ठ आहेत, म्हणजे rahul gandhi आहेत, प्रियांका गांधी आहेत, सोनिया गांधी आहेत, त्यांच्या समोर त्यांच्या बैठकीमध्ये हे ठेवतील आणि मग त्याच्यानंतर तो निर्णय जो आहे तो दिल्लीतनं होत असतो, हाय कमांडकडनं तो निर्णय होत असतो. पण या बैठकीमध्ये मुद्दा काय आलाय की मनसेसोबत आपण काँग्रेसनं अजिबात जुळवून घेऊ नये. अर्थात याला अनेक कारणं आहेत, ते जुळवून घेता येणारही नाही काँग्रेसला, कारण मनसेच्या ज्या काही भूमिका आहेत या पूर्वीच्या जर भूमिका बघितल्या तर त्या काँग्रेसला परवडणाऱ्या नाहीत आणि म्हणूनच त्यातला हा मुद्दा त्या समोर आलेला आहे. आता चौथा मुद्दा फार इंटरेस्टिंग आहे, विधानसभेला काँग्रेस मतदारांचा shivsena ठाकरे गटाला फायदा झाला. आणि पाचवा मुद्दा आहे की मात्र जसा काँग्रेसचा शिवसेनेला मतांचा फायदा झाला तसा ठाकरेंमुळे काँग्रेसचा फायदा होत नाहीये हे आता काँग्रेसच्या लक्षात आलं. कुठल्या मतांचा? अल्पसंख्याक जी मतं आहेत आज 19%, म्हणजे आपण जर का मुंबईमधला विचार केला तर 19% अल्पसंख्याक मतं आहेत. आणि विधानसभेला जर आपण बघितलं, जेव्हा मविआ एकत्र लढवत होती तेव्हा उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराला एक गठ्ठा मतदान हे मुस्लिमांचं झालेलं आहे. त्यामुळे ही सगळी मतं आता उद्धव ठाकरेंच्याकडे आहेत. आणि असंही म्हटलं जात आहे की जो काही आता मुस्लिम मतदार आहे तो आत्ता तरी या क्षणाला उद्धव ठाकरेंच्या बरोबर आहे, त्यांच्या बाजूने आहे, कारण त्यांना विधानसभेला मतदान केलंय, लोकसभेला सुद्धा मुस्लिम एक गठ्ठा मतदान हे ठाकरेंना झालेलं आहे. त्यामुळे काँग्रेसला आता ही भीती वाटतेय की आपला जो पारंपरिक मतदार आहे, जो मुस्लिम वोटर आहे, तो आपल्यापासून ऑलरेडी आत्ता तुटलेला आहे, तो तुटून चालणार नाही. तो जर तुटला तर महाराष्ट्रातलं काँग्रेसचं अस्तित्व संपुष्टात येईल. आणि म्हणून congress असं म्हणतंय की विधानसभेला काँग्रेसमुळे किंवा काँग्रेसच्या मतदारामुळे शिवसेनेला फायदा झालाय, पण शिवसेनेच्या मतदारांचा काँग्रेसला फायदा झाला का? तर तो नाही झाला. म्हणजे जी शिवसेनेची मतं आहेत, जी मराठी मतं आहेत ती काँग्रेसकडे आली का, किंवा जी काही शिवसेनेकडे असणारी अमराठी मतं आहेत ती काँग्रेसला मिळाली का, तर ती मिळाली नाहीये.
मुस्लिम मतं सगळी ठाकरेंकडे गेली, पण मग ठाकरेंच्या मतदारांचा फायदा हा काँग्रेसला झालेला नाही. इतक्या स्पष्ट शब्दामध्ये आज काँग्रेसच्या नेत्यांनी या बैठकीमध्ये आपले सूर तिथे काय आहे तो सांगितलेला आहे, आपली भूमिका आहे ती स्पष्ट केलेली आहे. म्हणजे एकंदरीत बघता raj thackeray आणि uddhav thackeray यांची जी युती होतीये या युतीमध्ये एक प्रकारे आपण मिठाचा खडाच टाकल्यासारखा हा प्रकार आहे असं म्हणायला हरकत नाहीये. खरं तर आज मविआ एकत्रित लढली असती तर एक मोठं आव्हान महायुतीसमोर आणि पर्यायाने भाजपसमोर. सातत्याने congress असं म्हणतंय की भाजप हटाव, किंवा आता uddhav thackeray म्हणतायत भाजपला आता बाजूला करा, दूर सारा. पण मग हे जर करायचं असेल तर मुळामध्ये महाविकास आघाडी एकसंध राहिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जर का तुमच्याबरोबर राज ठाकरेंसारखा एक नवा भिडू जर येत असेल तर त्याला सामावून घेऊन आणखीन ही महाविकास आघाडी बळकट करता आली नसती का, हा प्रश्न पडतो. पण तशी बळकट न करता उलट ती खिळखिळी केली आहे. आता काँग्रेसनं ही भूमिका घेतली त्यामुळे महाविकास आघाडी ही फुटण्यावर आता आलेली आहे. म्हणजे महाविकास आघाडी आता महाविकास आघाडी राहणार नाहीये, ती फुटणार आहे. आणि त्याचबरोबर raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येत आहेत. हे दोन एकत्र आल्यामुळे मतदार जो मराठी मतदार आहे तो तर राज उद्धव यांच्या मागेच जाईल अशी हे सर्वे सांगतायत. बरं, हे सर्वे कोणते, जे भाजपने एक अंतर्गत सर्वे करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा सर्वेमध्ये असं सांगण्यात आलंय की raj thackeray आणि uddhav thackeray यांची जर का युती झाली तर मॅक्सिमम मराठी जो मतदार आहे तो या दोघांच्या मागे वळेल असं भाजपच्या अंतर्गत सर्वेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे भाजप सुद्धा या बाबतीमध्ये चिंतेत आहे की मराठी मतदार जर वळाला, पुन्हा जर 19% हा जर मुस्लिम मतदार आहे तो सुद्धा एक गठ्ठा जर का उद्धव ठाकरेंच्या पाठीशी उभा राहिला, आणि आज मुस्लिम मतदार जो आहे त्यांची भाषा सुद्धा अशी आहे राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये आत्ता तरी की आता खरं तर आपल्याला माहिती आहे की राज ठाकरेंनी यापूर्वी जी हिंदुत्वाची भूमिका घेतलेली आहे किंवा मशिदींवरच्या भोंग्यांची भूमिका घेतलेली आहे ही खरं तर मुस्लिम समाज जो आहे त्याला न आवडणारी आहे. तरी आत्ताचा जो मुस्लिम मतदार आहे तो असं म्हणतोय की सुबह का भुला अगर शाम को घर आता है तो उसको भुला नहीं कहते. म्हणजे राज ठाकरेंना सुद्धा राज ठाकरेंसहित ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पाठीशी पुन्हा उभं राहायला तयार आहेत अशी परिस्थिती आता मुंबईतली तरी आपल्याला बघायला मिळतीये. त्यामुळे भाजप धास्तावलेला आहे की मुस्लिम मतदार सुद्धा जर का उद्धव ठाकरेंच्या मागे राहिला तर मराठी मतं प्लस मुस्लिम मतं सहज त्यांचा मार्ग मुंबई महापालिकेसाठी सुकर होतो.
असं असताना, अशी सगळी एक चांगली स्थिती असताना काँग्रेसनं हा निर्णय घेतला आणि त्यामुळे सगळी समीकरणं बदललेली आहेत. एक लक्षात घ्या, आता congress काय करणार, तर congress आपला जो पारंपरिक जो मुस्लिम मतदार आहे त्याला आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करणार. म्हणजे आज 19% मुस्लिम मतदार असेल, उद्या आपण असं धरून चालूयात कमीत कमी 9% जरी मतं ही जर काँग्रेसकडे वळाली आणि 10% जरी उद्या उद्धव ठाकरेंच्या पाठीशी राहिली तरी त्याचा खूप मोठा फरक हा पडू शकतो. म्हणजे जो मार्ग मुंबई महापालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी uddhav thackeray किंवा महाविकास आघाडीला झाला असता तो होऊ शकत नाही. म्हणून मी म्हटलं सुरुवातीला की यामुळे मतांची समीकरणं बदलणार आहेत, यामुळे राजकीय गणित बदलणार आहेत आणि त्यामुळेच मला असं वाटतंय की एक प्रकारे स्वतंत्र लढवण्याचा विचार मांडून, स्वबळावर लढवण्याचा विचार मांडून काँग्रेसनं raj thackeray आणि uddhav thackeray यांची जी युती होतीये त्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकलाय का, हा एक प्रश्न मनामध्ये आल्याशिवाय राहत नाही. हा जसा एक प्रश्न मनामध्ये येतो तसा दुसरा प्रश्न आपसुकच त्याच्याबरोबर असा येतो की जर तुम्हाला भाजपला हरवायचंय, भाजपची सत्ता महाराष्ट्रातनं जर का तुम्हाला संपुष्टात आणायची आहे तर तुम्ही काय कृती केली पाहिजे, काय अपेक्षित आहे, हे न घडता तुम्ही स्वबळाची जर का भाषा करत असाल, तुम्ही महाविकास आघाडीमध्ये जर बिघाडी करत असाल तर मग दुसरा प्रश्न असा निर्माण होतो की भाजपला मग छुपी मदत कोण करतंय, हा एक प्रश्न येतो. आपण कधी बघा, वंचितच्या बाबतीमध्ये कधी congress काय म्हणतं की ही भाजपची बी टीम आहे. MIMनी काही झालं की MIMच्या बाबतीमध्ये काय बोललं जातं, ही भाजपची बी टीम आहे. पण मग आता काँग्रेसची ही जी काही आत्ताची भूमिका आहे, या भूमिकेकडे बघितल्यानंतर आपण काय विचार करायला पाहिजे? congress काही भाजपची बी टीम आहे असं मी म्हणणार नाही, पण मग काही ठिकाणी जो भाजपला फायदा होणार आहे तो फायदा होण्यासाठी म्हणून अशा पद्धतीच्या भूमिकेकडे आपण बघायचं का काँग्रेसच्या? मग छुपा एक ज्याला आपण म्हणतो पाठिंबा किंवा छुपी मदत ही या माध्यमातून होतीये का, असा देखील प्रश्न हा आपल्या मनामध्ये आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आपल्या डोक्यामध्ये सतत आता हा विचार येतोय की जर का raj thackeray आणि uddhav thackeray यांची युती होतीये तर मग काँग्रेसच्या या भूमिकेमुळे याच्यामध्ये मिठाचा खडा पडलाय का? तुम्ही सुद्धा उत्तर द्या, तुमची सुद्धा तुम्ही मतं या आमच्या सगळ्या कमेंट बॉक्समधनं तुम्ही मांडा. काय वाटतंय, आपण व्यक्त व्हायला पाहिजे तर ते तुम्ही सुद्धा व्यक्त व्हा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा. धन्यवाद.